नमस्कार. आजचा विषय, उतार वयात म्हातारपणी फक्त पैसा पुरेसा असतो का? उतार वय सुखात जाण्यासाठी आत्तापासूनच काय करावं? नमस्कार मंडळी, नमस्कार. प्रत्येकाला पडणारा प्रश्न, ज्याची आपल्याला सगळ्यांनाच भीती वाटते, तर तुम्हाला काय वाटतं? म्हातारपण प्रत्येकाला येणार असतं. अरे हो, व्यसन करून फालतू वागून जे म्हातारपण यायच्या आधीच जगाचा निरोप घेतात ना, त्यांना सोडून सगळ्यांना म्हातारपण येतच येत. बऱ्याच जणांचा असा समज असतो की आमच्याकडं काय ढीगभर पैसा आहे, पेन्शन आहे, बंगला आहे, गाडी आहे, बँक बॅलन्स आहे, सगळी माणसं आपल्या तालावर नाचतायत, आपल्याला घाबरतायत, आपल्या तऱ्हा सांभाळतायत, मुलं मुलं तर मुठीत आणि सुना डोळ्यांच्या थाकात. आपण जन्मभर ह्याव केलं त्याव केलं, त्यामुळे ह्यांनी आपल्या पुढं वाकूनच राहिलं पाहिजे, आपल्याला अक्षरशः अगदी फुलात झेललं पाहिजे अशी अपेक्षा. आणि मग तरुणपणात सुनाबिना आल्यावर त्यांच्याशी, नातेवाईकांशी, शेजाऱ्यांशी कसंही फटकळ वागतो, कुणाची किंमत ठेवत नाही, कुणाला कधी माया लावत नाही, जीव लावत नाही, सतत आपल्या मस्तीत आणि गर्वात राहतो. विशेषतः सुनांच्या माहेरच्या लोकांना वाईट वागवणं, त्यांना सारखं बोलणं, कमी लेखणं याचा खूप वाईट परिणाम आपल्या म्हातारपणावर होऊ शकतो. शरीरात ताकद आहे तोपर्यंत जर आपण कुणाची कदर केली नाही तर उतार वयात आपल्याला त्यांच्याकडून आदर मिळत नाही. त्यामुळं उतार वय सुखात जावं यासाठी माणसानं आधी स्वभाव नीट ठेवावेत. पैशांची मस्ती आणि त्या मस्तीत राहू नये. उतार वयात ढीगभर पैसा जवळ असला तरी सुद्धा त्या पैशानं सुख विकत घेता येत नाही. त्या पैशानं मिळणाऱ्या वस्तू, औषधं, अन्न आणायला कुणीच तयार नसतं आणि केलं तरी हिडीस फिडस करून घ्यावं लागतं. सभोवतालच्या सर्वांना जीव लावावा, व्यवहार चोख ठेवावा, भावनेच्या आहारी जाऊन आपले हात रिकामे करून बसू नयेत. मरेपर्यंत आपल्याला काही राहील या विचारासोबतच माणसं टिकवण्याचा यशस्वी प्रयत्न करावा. योग्य वेळेपासूनच तोंडावर ताबा ठेवून आरोग्य सांभाळावं आणि जिभेवर ताबा ठेवून माणसं सांभाळावी. अशा काही गोष्टी करून ठेवू नयेत ज्याची फेड उतार वयात येईल. पैसा गरजेचा आहे का? तर नक्कीच गरजेचा आहे, पण त्याही पेक्षा त्या वेळच्या गरजा खूप गरजेच्या असतात आणि त्या गरजांना उपयोगी पडणारी माणसं खूप गरजेची आहेत हे लक्षात ठेवावं. माणसाने माणसाशी माणसासम वागणे या न्यायानं वागून उतार वय सुखात घालवण्यासाठी गोड स्वभावाची तजबीज आत्ताच करून ठेवावी.
या विचाराचा आजचा डिव्हाइन टच आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवावं. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.